यो नित्या राणे मशिदीत आम्ही नमाजला जात असताना आम्हाला मागं काय घडणार आहे साहेब हे कळना झालंय. आमचे नेते jayant patil साहेब यांनी विधानसभेवर साहेब हे आवाज उठवावा, या दीड फुटाचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब. मी Ayyub Bargir, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक पहिला बजाज साहेबांच्या माध्यमातून शहर जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. त्यानंतर jayant patil साहेबांनी जिल्ह्याभरात काम करायची संधी दिली. हे करत असताना आत्ता शहराचे अध्यक्ष सागरजी घोडके यांनी सगळंच काही बोलून गेले, बोलायसारखं काय नाही. पण साहेब आमच्यासारख्या अल्पसंख्याक समाजाचा, विशेष करून मुस्लिम समाजाला एक कोडा पडले साहेब की आमचा कोण वाली आहे का नाही. यो नित्या राणे मशिदीत आम्ही नमाजला जात असताना आम्हाला मागं काय घडणार आहे साहेब हे कळना झालंय. याच्यासाठी पक्षाच्या वतीनं एक मोठा साहेब काहीतरी ठोस उपाय योजना आखलं पाहिजे. देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आमचे नेते आदरणीय jayant patil साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्यासारखे अल्पसंख्याक समाज नेहमीच आम्हाला वाव मिळालेला आहे. पण हे नवीनच साहेब काहीतरी हे वावटळ उठवतंय. आम्हाला आता रमजानचा महिना चालू आहे, नमाजला आम्ही आज जातोय पण आम्हाला माहित नाही की आम्ही व्यवस्थित बाहेर येतोय का नाही. एवढ्या दडपणाखाली आम्ही इथं राहतोय. आपल्यासारखी काही निधर्म पक्ष निडर लोक काम करतायत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं राहतोय साहेब. इथं आलेले दोन्ही निरीक्षक साहेब, विशेष करून आमचे नेते jayant patil साहेब यांनी विधानसभेवर साहेब हे आवाज उठवावा, या दीड फुटाचा काहीतरी बंदोबस्त करावा साहेब. बाकीचं जिल्ह्यामध्ये काम करत असताना अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून साहेब सर्व समाज आपल्या बरोबर आहे. शहर जिल्ह्यामध्ये काम करत असताना सर्वजण आपल्या बरोबर आहे साहेब. निर्णय काही हो, लोकसभेला चांगलं वाटलं, परत विधानसभेला आणि खाली गेले साहेब. काय नाही, एक संघपणे शहर जिल्ह्यामध्ये आणि ग्रामीण जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बरोबर आम जनता, आम पब्लिक, नेते सर्वजण आहेत. त्याचबरोबर साहेब अनेक मी जाताना विनंती करतो की साहेब हे जातीभेदचं विष कालवणारे ही जे काही मंडळ आहेत साहेब, आपण ह्यांचा बंदोबस्त करावा. एवढंच मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाज, आयुबने मगाशी भांडण भाषण केलं, आज महाराष्ट्रातल्या अल्पसंख्याक समाजात एक दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक निवडणुकीच्या आधीपासून करतात. अल्पसंख्याक समाजाचे चोचले करायची आग्रह कुणाचा नाहीये, पण किमान त्यांना समाजात जगण्याचे जे अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेले आहेत त्यावर कुणी गदा आणता कामा नये याची देखील काळजी आपण ठामपणाने घेण्याची गरज आहे. निवडणुकीच्या आधी बटेंगे तो कटेंगे हा नारा देण्यात आला. आमच्या तरुण मुलांच्या मध्ये थोडंसं सळसळणारं रक्त ज्यांचं आहे त्याच्या त्यांच्यावर ह्याचा परिणाम झाला. पण खरी आज देशाला गरज आहे ते पडेंगे तो बढेंगे या घोषणेची.